Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
आनंदवार्ता. उजनी धरणात येऊ लागले दौंडमधून मोठ्या प्रमाणावर पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाची ही महत्त्वाची अपडेट आहे. गेल्या 44 वर्षात कधी नव्हे एवढी निचांकी अशी मायनस 60% पाणी पातळी पोहोचलेल्या उजनी धरणात आज सकाळपासून दौंडमधून पाणी येऊ लागले आहे. सोलापूर जिल्हा उजनी धरण परिक्षेत्र तसेच पुणे जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्यामुळे दौंडमधून उजनी धरणात पाणी येत आहे. संध्याकाळी 6च्या आकडेवारीनुसार 5883 क्युसेक एवढ्या वेगानं उजनी धरणात पाणी येत आहे. उजनी परिक्षेत्रात अजूनही पाऊस सुरू असल्यामुळे हा येणारा पाण्याचा वेग नक्की वाढणार आहे. त्यामुळे गेल्या 3 दिवसात उजनी धरणात 2 TMC एवढा पाणीसाठा वाढला असून धरणाची पातळी जी वजा 60% होती ती आता वजा 56% एवढी झाली आहे. दमदार पाऊस पडू द्या आणि तब्बल 123 TMC पाणी साठवणूक क्षमता असलेले आमचे उजनी धरण भरू द्या, अशीच प्रार्थना सोलापूर जिल्हावासीय करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्याच्या सर्कलमध्ये गेल्या 6 दिवसात पडला 133 मिलीमीटर एवढा पाऊस. जून महिन्याची सरासरी 102 मिलीमीटर पावसाची आशा असताना अवघ्या 6 दिवसात पावसानं ओलांडली सरासरी. सोलापुरातील Maharashtra साहित्य परिषदेच्या वतीनं विद्यानगरातील अविनाश महागावकर यांच्या घरी काल सायंकाळी पार पडला अशोक नायगावकर यांच्या मिश्किल कवितांचा कार्यक्रम.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, सोलापूर.
सोलापुरात काल तुफानी पाऊस झाल्यामुळे जुना पुणे नाका येथील ओढा वेगाने वाहू लागला. पंढरपुरात जोरदार पावसामुळे विठ्ठल मंदिरात ठिकठिकाणी गळती सुरू. तातडीच्या उपाययोजना करण्याच्या मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांनी दिल्या सूचना. मोदींच्या 72 जणांच्या मंत्रिमंडळात आणखी 9 मंत्र्यांचा होऊ शकतो समावेश. मंत्र्यांच्या संख्येची मर्यादा आहे 81.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Bhumi developers and construction सादर करत आहे सोलापूर पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
छगन भुजबळ म्हणाले, विधानसभेला जेवढ्या जागा शिंदे गटाला द्याल तेवढ्याच जागा आमच्या अजितदादा पवार गटाला द्या. मुंबईतील कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले लोकार्पण. वरळीपासून ते मरीन ड्राईव्ह आता फक्त 9 मिनिटात. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, अनेक राऊंड फायर, एक सुरक्षा कर्मचारी जखमी. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई, अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला तर काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साठलं. कोथिंबीर कांदापातीने गाठली शंभरी, राज्यातील सर्व बाजार समितीत आवक घटल्यानं भाज्या महागल्या.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
सलमान खानला हायकोर्टाचा दिलासा, गोळीबार प्रकरणातील आरोपीचा कोठडीत झालेला मृत्यू प्रकरणाशी सलमानचा संबंध नसल्याचा निर्वाळा. शिंदे गटाची एका राज्यमंत्रीपदावर बोळवण, अजित पवारांना काहीच नाही, राष्ट्रवादीचे नेते अण्णा बनसोडे यांनी मनातली खदखद बाहेर काढली. मंत्रिपदाचा उपयोग पुण्याला व्हावा, कंत्राटदारांना नाही, सुप्रिया सुळेंचा मुरलीधर मोहोळांना टोला. ठेकेदारांची भाषा ताईंनी बोलू नये, पुण्यात कोणाच्या प्रॉपर्टी कुठं आहेत हे जनतेला माहिती, मुरलीधर मोहोळांचा सुप्रिया सुळेंवर पलटवार. कोल्हापुरातील विजयानंतर नूतन खासदार शाहू महाराज छत्रपती मातोश्रीवर, उद्धव ठाकरेंनी कुटुंबासमवेत केले स्वागत आणि आदरातिथ्य.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
याला त्याला पाडण्यापेक्षा स्वतःची माणसे निवडून आणण्याचे काम करा, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांचे मनोज जरांगे यांना आवाहन. 14 जून रोजी राज ठाकरे यांचा वाढदिवस, म्हणाले तुमच्या शुभेच्छा हीच मोठी भेट, त्यामुळे कुणीही पुष्पगुच्छ, केक, मिठाई आणू नका.
पाथर्डी, शिरूर, बीड आणि परळीपाठोपाठ आता वडवणी गाव बंद. पंकजा मुंडेबाबतच्या आक्षेपार्ह पोस्टवरून मराठवाड्यात तणाव. भारत पाकिस्तान सामना बघण्यासाठी गेलेले मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं न्यूयॉर्कमध्ये निधन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.